ईश्वरपूरच्या नगरीमध्ये योगाचा हा मळा फुलला. योग विद्याधामचा झेंडा आसमंती हा डुलला. सकाळी सेवा, संध्याकाळी स्वाद, हाच आमचा ध्यास. Let's change our lifestyle, हाच आमचा श्वास. पहाटेच्या त्या मंगल समयी साधक सारे जमले. पावट सोलता हातामधुनी कर्मयोग हे उमजले. एक एक दाणा सोलून आपण अंभाव हा टाकूया. योग विद्याधामचे नाव साता समुद्रा पार नेऊया. श्रमदानाची हीच गोडी वाढवते मनाची ओढ. अन्नदानाच्या या कार्यात नाही कशाला जोड. Let's change our lifestyle. Let's change our lifestyle. कष्टाचा त्या गोडवा येतो पावट्याच्या आमटीत. तृप्तीचा हा सोहळा चाले आनंदाच्या पंगतीत. वाफाळलेला भात आणि घरच्या भाकरीची साथ, ईश्वरपूरच्या साधकांची जुळली हीच नाती खास. पत्रावळीवर मिळे प्रसादा, तृप्त होई हा आत्मा. योगातूनच घडवूया आपण उद्याचा हा महात्मा. Let's change our lifestyle. Let's change our lifestyle.